डोंबिवली जिमखानातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जिमखाना उत्सव मोठ्या उत्साहाने आयोजित केला जाणार आहे. उत्सवाचं हे सत्तावीसवं वर्ष असून एकोणीसशे सत्त्याण्णव साली जिमखाना उत्सवाला सुरुवात झाली होती. येत्या एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत जिमखाना मैदानावर उत्सवाचं आयोजन केलं जाणार असून महाराष्ट्राचे माजी मंत्री व डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्घाटन उद्घाटन सोहळा पार पडणार असल्याची माहिती जिमखान्याचे सचिव प्रल्हाद मोकाशी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत डोंबिवली जिमखान्याचे अध्यक्ष दिलीप भोईर, आनंद डिचोलकर, सलील जोशी, रवींद्र मोकाशी आदी उपस्थित होते. उत्सवाबद्दल माहिती देताना प्रल्हाद मोकाशी यांनी सांगितलं की उत्सवामध्ये नेहमीप्रमाणे गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक्स, संगणक, शैक्षणिक उत्पादने, परिधान, दागिने, कलावस्तू, खाद्यपदार्थ, नाविन्यपूर्ण उत्पादने, पुस्तके, बँका, आर्थिक गुंतवणूक, सामाजिक संस्था, पोलीस, सायबर सिक्युरिटी अशा विविध रंगी उत्पादनांचे आणि सेवांचे दर्शन घडणार आहे. त्याचबरोबर झी मराठीचे कलाकार उत्सवाला भेट देणार अस असल्याचेही त्यांनी म्हटले आहे. तर शेवटच्या दिवशी म्हणजे एकोणतीस डिसेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्सवाची सांगता होणार असल्याची माहिती मोकाशी यांनी दिली.
सर्वांसाठी सर्व काही उत्सव दोन हजार चोवीस सत्तावीसावं वर्ष एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर संध्याकाळी चार ते दहा या काळात संपन्न होणार आहे. हा एक कार्यक्रम नसून हा एक उपक्रम आहे, ज्या ठिकाणी अनेक वस्तू विक जे स्टॉलधारक आहेत ते विकतात आणि त्या विकण्याचा आमचा उद्देश असा असतो की नवीन जे उद्योजक असतात त्यांना उभारी मिळावी, त्यांचा नवीन उत्पादने त्यांनी सादर करावी, हा एक मुख्य हेतू धरून हे उ एक्झिबिशन हे प्रदर्शन आपलं सत्तावीस वर्षापूर्वी आम्ही चालू केलं. त्याच्यानंतर तसंच पुढे जाऊन मनोरंजनाचे खेळ असावेत म्हणून ते ते तो एक मनोरंजनाचा भाग म्हणून मनोरंजनाचे खेळ आहेत. तसंच फूड स्टॉल्स आहेत जिथे अनेकांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या खाण्याचे स्वाद घेता येतील आणि कुटुंबासमवेत येऊन मजा करता येईल. एकवीस तारखेला उद्घाटन आहे. एकवीस तारखेच्या उद उद्घाटक आपले माननीय माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर ते तिथे तिथे उपस्थित असतील माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माननीय आमदार कल्याण ग्रामीणचे राजेश मोरे आणि समीर कर्वे, महाराष्ट्र टाइम्सचे आमचे पार्टनर आहेत, मीडिया पार्टनर, त्यांचे रेसिडेंट डायरेक्टर, रेसिडेंट एडिटर, तेही उपस्थित असणार आहेत. तसंच एकोणतीस तारखेला समारोप समार समारंभ आहे. एकोणतीस तारखेला समारोप समारंभ समारंभामध्ये क्रीडा पुरस्कार देण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न असतो. तेव्हा त्याची छाननी अजून झालेली नाही. ती झाल्यावरती तो क्रीडा पुरस्कार ज्या मुलाला मिळेल त्याला आधी कळवून तिथे तो स्टेजवरतीच डिक्लेअर होईल. ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देशाचे आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय रवींद्र चव्हाण तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे इंदुराणी झाकड आपल्या क कमिशनर के डी एम सीच्या आणि माननीय आमदार राजेश मोरे यांची उपस्थिती लाभणार आहे.